मी त्यावेळेला वेगवेगळ्या नाटकातनं खूप वेगवेगळे रोल्स करत होतो त्या सुमारास.
हां, हां. हां, हां.
म्हणजे हे एक तर थोडी हिस्ट्री सांगतो मी, थोडा इतिहास त्या हसवाफसवीचा.
हां.
तर म्हणजे वासूची सासू नावाचं नाटक होतं, त्यात मी डबल रोल करायचो.
हो. हं.
इरसाल म्हातारा आणि त्याला जबरदस्तीने बाई बनवतात.
हं, हं.
त्याच्यानंतर एक झुंज वाऱ्याशी, गंभीर नाटक होतं.
हं. हं.
त्याच्यानंतर नाती गोती नावाचं नाटक होतं, त्याच्यामध्ये मी मतिमंद मुलाचा बाप होतो.
हं, हं, हं.
अतुल परचुरे मतिमंद मुलगा होता.
हो, हो, अतुल परचुरे. हं, हं.
आपल्या मुलासाठी खूप खस्ता खाणारा, खूप श्रम करणारा, खूप टेन्शन घेणारा, खूप वेदनादायी असं सगळं आयुष्य जगणारा असा मी बाप होतो त्याच्यात.
हं. हं. हं.
मग त्याच्यामध्ये एक हट्टी मुलगी नावाचं नाटक होतं तेंडुलकरांचं, ते केलं होतं.
हं, हं.
तर इतके वेगवेगळ्या तऱ्हेचे रोल्स करत असताना मला वाटलं की हे इतके मी असे करतो, मग एका नाटकात का करू नये? अशी डोक्यात माझ्या किडा आला की असं एका नाटकात आपण केलं तर.
हं.
म्हणून मी म्हटलं मगाशी तसं माझ्यातल्या लेखकांनी माझ्यातल्या नटासाठी तशी ती स्क्रिप्ट लिहिली.
हं.
6 अगदी वेगळी कॅरेक्टर्स, काही संबंध नाही त्यांचा, दिसायला वेगळी, वय वेगळी, चालणं वेगळं, बोलणं वेगळं, कम्प्लीट वेगळी. म्हणजे हा तोच आहे का असं वाटेल अशी केली.
हं, हं, हं.
पण नाटक असं लिहिलं जात नाही. म्हणजे नाटक कसं लिहू नये याचा हसवाफसवी हा उत्कृष्ट वस्तुपाठ होता.
हं.
कारण मी ना हे आधी पात्र गोळा केली आणि नंतर सूत्र शोधत बसलो की आता हे झालं, बांधायचं कसं.
<laughs> <chuckles>
मग मी 2 डायरेक्टर्सनाही विचारलं, मी वामन केंद्रेला विचारलं, प्रतिमा कुलकर्णीला विचारलं, की म्हणजे त्याने तसं तसं कसं सांगू शकणार कोणी.
हां. हं, हं.
मी पुलं नाही विचारलं आगाऊपणा करून.
हां.
तर ते म्हणाले की ते काही सांगू, ते म्हणाले की एका नटाचा फ्लॅशबॅक काही तो आपल्या भूमिका आठवते असं काही करून बघ, तसंही काही जमलं नाही.
<chuckles> हं.
मग मी काढलं शोधून. ते सांगायचा मुद्दा की त्यावेळेला नाट्यदर्पण रजनी नावाचा कार्यक्रम व्हायचा, तर त्यात मला सुधीर दामले तो संयोजक होते एकूण, तर त्याने मला सांगितलं की लोकांना जरा सरप्राईज करायला काहीतरी आयटम लिहा ना तुम्ही, करा ना.
हं, हं. हं.
तर त्यावेळेला मी पहिल्यांदा त्याच्यात माझी जुळी बहीण दाखवली. हां, अशी, हां, दीप्ती प्रभावळकर Dilip Prabhavalkar Patel Lumumba अशी ती आफ्रिकेत नवऱ्याबरोबर गेलेली आहे, नवऱ्याचा शहामृगाच्या अंड्यांचा बिझनेस आहे वगैरे असं काहीतरी ॲब्सर्ड हे होतं.
तीच लुमुंबा. हां. दीप्ती पटेल. हां, हां, हां. <chuckles> हां, हां.
आणि मग ते नाट्यदर्पण रजनीमध्ये, हां, त्यावेळेला ते दामले मला म्हणाले की आपल्याला स्त्री भूमिका करणाऱ्या पुरुषांना एकत्र आणायचं स्टेजवर, त्याचं काहीतरी तुम्ही आयडिया काढा. तर त्यावेळेला आम्ही तिघे चौघे जणं स्त्री भूमिका करत होतो.
हं, हं, हं.
म्हणजे आता सर्रास करतात खूप, तसं त्यावेळेला इतके नव्हते.
हं. <laughs>
तर त्यावेळेला चंद्रकांत काळे होत पुण्याचा, तो बालगंधर्वांच्या विषयावर नाटक करत होता.
हां, हां. हं.
तो राजहंस एकक असं काहीतरी नाव होतं त्याचं. मी होतो. जुने ज्येष्ठ नट मास्टर दामले होते. मास्टर दामले जुने, त्यांनी त्यावेळेला कामं केलेली होती बाल, ते स्त्री भूमिका करायचे.
हं.
आणि आदेश बांदेकरनी एका एकांकिकेमध्ये मॉडर्न मुलीचा रोल केला होता, अशी हॅट बीट घालून आणि स्कर्ट वगैरे घालून.
हां. ओह! ओके.
तर असे ह्या त्यात तो चौघां तुम्ही आणा. मग आपटे म्हणाले की आपण बायकांचं हळदी कुंकू करूया स्टेजवर. मला काही ती आयडिया फार आवडली नाही. म्हणजे बालगंधर्व बाईच्या वेशात हळदी कुंकू समारंभाला गेले होते, त्यांना कोण ओळखलं नाही वगैरे, हा किस्सा ऐकला होता मी.
हं. हां, हां, हां. ओके.
ते काय, मग मी त्यांना सुचवलं असं की तुम्ही ब्युटी कॉन्टेस्ट जाहीर करा की मराठी रंगभूमीवरची सर्वात सुंदर देखणी नटी कोण, अशी हे करा.
अच्छा. हां.
मग त्यांनी केली आणि सिरियसली 3 जजेस बसले स्टेजवर, पुरुषोत्तम दारवेकर, आत्माराम भेंडे आणि दाजी भाटवडेकर असे तिघेजण असे बसले.
हं, हं, हं.
आणि एक एक नटीनी एंट्री घेतली. सुहास जोशी, अश्विनी भावे, सुकन्या कुलकर्णी, प्रतिभा माथुर असे एक एक एका पाठोपाठ एक आले.
खरंच?
त्याच्यानंतर आम्ही आलो. तर तो ह्या येईपर्यंत लोक एक ठरवत होते की कोण यातली जास्त दिसायला चांगली कोण आहे. आणि आम्ही आला तर लोकांना काय ते भंकच चालली म्हणून. आम्ही आलो म्हणजे व्यवस्थित असे अगदी चौघेही प्रॉपर बाईच्या वेशात आलो चौघे.
हां. प्रॉपर तयार होऊन. हां, हां, हां.
कुठे त्याच्यात हिडीसपणा किंवा असं हे नव्हतं, प्रॉपर अगदी.
हां, हां, हां. हं.
मी नऊवारी साडी आणि तू त्यातला त्यावेळेचा फोटो तू बघितला असेल ना, दीप्ती प्रभावळकर पटेल म्हणून.
बघितलंय मी. हो, हो.
असे आलो आम्ही. तर ते लोक कन्फ्यूज झाले, हे काय, त्यांना कळलं. मग त्या जजेसनी त्या पहिल्या नट्यांना बाद केलं, या फेल, आणि आमच्या चौघांमध्ये सेमीफायनल झाली. तर तो माझा पीस जो होता, तर किशोर प्रधाननी प्रत्येकीची मुलाखत घेतली, प्रत्येक नट म्हणजे पुरुषच होते सगळे.
वॉव! हां. हं, हं, हं.
तर तो माझा पीस मी लिहिला होता, तो दीप्ती प्रभावळकर पटेल उंबाचा पहिला पीस, त्याला प्रचंड रिस्पॉन्स मिळाला.
ओके.
ॲब्सर्ड अतिशयोक्ती होती, ॲब्सर्डिटी होती, ह्युमर सगळं गमतीच होतं सगळं ते.
हां, हां, हां.
मी दिलीपची जोडी, नाही तुम्ही Dilip Prabhavalkar कसे आहेत? नाही आता मी जोडी बहीण आहे, मग मला असं असं मी जत्रेत हरवले वगैरे वगैरे.
हं, हं, हं.
तर तो ते पहिलं कॅरेक्टर. त्याच्यानंतर 2 वर्षांनी दामले म्हणाले परत काहीतरी बघा ना. आणि म्हटलं आता काय करावं, त्यावेळेला मी कृष्णराव हेरंबकर केले.
ओह!
ते रंगभवनला चालू होतं, हे रवींद्र नाट्य रंगभवनला चालू होतं.
हां.
आणि हे म्हणाले मध्ये खूप कार्यक्रम असायचे नाटक दर्पण रजनीमध्ये, सर्वोत्कृष्ट नाटक, सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक, नटी, नट वगैरे वगैरे, आणि मध्ये मध्ये कार्यक्रम असायचे, रात्रभर चालायचा कार्यक्रम तो.
हं. हं, हं. हं, हं.
तर ते 2 कार्यक्रमाच्या मध्ये आले आणि म्हणाले आपण पुढच्या ह्याच्यात तर थांबूया, कोकणातनं एक नट, जुने नट आलेले आहेत, त्यांचा सत्कार करू आणि मग पुढे कार्यक्रम चालू करू.
हं, हं, हं. हं, हं.
कृष्णराव हेरंबकर लोकांना माहीत नव्हतं, असेल हो आता की लोकांना सगळे जुने नट कुठे माहिती आहे.
हं. हं.
आणि मी रंगभवनच्या ह्याच्यामध्ये मला अशोक पांगम म्हणून मेकअप पण होता उत्तम, त्याने मला जख्ख म्हाताऱ्याचा मेकअप केला.
हं, हं, हं.
88 89 वर्षाचा मी, जुना गायक नट, जाड चष्मा लावलेला, काठी, शाल, तोंडात दात नाहीत. आणि मी रंगभवनला, आत्ता ते माहिती कसं आहे, पण मागच्या बाजूने असा येऊन प्रेक्षकांना काठी टेकत आलो.
हं. हं, हं.
तर तो इतका मी खरा म्हातारा वाटलो त्यांना की तिकडे मोहन वाघ आणि प्रमोद नवलकर तिकडे बसले होते, तर ते मला मदत करायला आले. त्यांना वाटलं की हे कोणतरी तिथून कोकणातनं आलेले आहेत म्हणून.
<laughs>
आणि मग आम्ही तो आयटम ठरवला होता. सुहास जोशींनी माझी मुलाखत घेतली, गेलो आणि मग असा खांद्यावर हात ठेवून, मला दिसत नव्हतं काही, काठी, एका बाजूला नीना कुलकर्णी, एका बाजूला स्वाती चिटणीस, त्यांच्या खांद्यावर हात ठेवून त्यांनी मला स्टेजवर, मला केबल्स होत्या सगळ्या त्या लाईटच्या वगैरे, मला काही दिसत नव्हतं.
हां, हां, हां. हं, हं.
बरं. आणि मग तिने मुलाखत घेतली माझी सुहास जोशींनी.
हं.
तर ते लोकांना वाटलं खरेच कोणतरी आहेत म्हणून. त्यांनी मला जेव्हा शाल आणि नारळ दिला तेव्हा नारळ कानाकडे हलवला असा, पाणी आहे का बघायला.
हां. <laughs>
तेव्हा लोकांना वाटलं हे काय. मग मी त्याच्यात गमतीचा सगळं स्किट होतं ते त्याच्यामध्ये.
हं, हं.
आणि मी ते त्यावेळेला प्रिय पहा गाणं म्हटलं आणि गोविंदराव ह्याच्यात बसले होते, विंगमध्ये पेटी येऊन बसले होते.
ओह! विंगेत. हां. वाह!
त्याच्या आधी मी गोविंदरावांच्या घरी जाऊन प्रॅक्टिस केली होती त्याची. ते आमच्या जवळ राहायचे, दादर पोर्तुगीजला राहायचे आणि मी दादाश्रममध्ये.
ओके. हं, हं. हं.
तर त्यांच्याकडे मी गेलो, म्हटलं गोविंदराव दादा, त्यांनी एवढ्या मोठ्या मोठ्या गायकांना साथ दिलेली आहे, मी काय कुठला गाणारा. ते म्हणलं मला जर तुमची मदत पाहिजे, मला नाट्यदर्पणमध्ये प्रियपा गाणं म्हणायचं आहे, तर तुम्ही मला हे करायला का?
हं, हं, हं.
अरे करीन ना म्हणाले, गा. आणि मग मी गायला लागलो. तर ते मला म्हणाले आवाज चोरतोच कशाला, मला 10 बोटं आहेत, मी तुला तुझी पट्टी बरोबर पकडतो म्हणून, तू गा.
हं.
मी त्यांच्याकडे थोडी प्रॅक्टिस केली होती प्रियपहाची.
हां, हां. हां.
ते मग आम्ही स्टेजवर तिथे ते बसले गायला आणि त्यांनी केलं काय, मध्येच मी आलो आणि सुहास जोशी माझी मुलाखत घेत होती स्टेजवर, कृष्णराव हेरंबकरांची.
हां. हां.
ते एकदम आले आणि कृष्णराव असं म्हणून पाया पडले हे. तर मग हे आयतळलं, मला माहीत नाही. मी त्यांना अरे गोविंदा का केवढा मोठा झालास, तुला एवढा हाफ चड्डीत पाहिला होता वगैरे असं मी ते हे ॲडिशनल घेतलं.
<chuckles> ॲडिशन. हां.
आणि मग ते झालं पूर्ण.
हं.
हे सेकंड कॅरेक्टर.
हं.
आणि मग हे दोन कॅरेक्टर्स हसवाफसवीमधली पहिली दोन कॅरेक्टर्स ठरली.
हं.
आणि मग एक चिमणराव आला, मग तो नाना कोंबडीवाला आला, कंप्लीट वाकडा, दात लावलेला, बॉबी मॉड,
हं. हां. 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 हां.
तो 22 वर्षाचा असे, आणि चायनीज दिसणारा तो प्रिन्स असा इथे बोल, तो तसं कॅरेक्टर कोणी बघितलं नव्हतं.
ते सगळे कलर. हं. हं, हं.
अशी ती 6 गोळा झाली, एकमेकाशी काही संबंध नसलेली, ती समूह मी जोडू शकलो.
हं.